सौरभ वंचितचे कार्यकर्ते आहे. आजची जी रॅली झाली आणि तालुक्याचं वातावरण आहे त्याबद्दल आपण काय सांगणार? देवराम शेठ साठी मतदान होणार का?
शंभर टक्के मतदान होणार, कारण देवराम शेठ लांडे साहेबांना मानणारा भरपूर मोठा असा तरुण वर्ग देखील आहे. आज जर बघितलं तर गोरगरीब वंचित समाजासाठी नेहमी त्यांच्यावर झालेल्या अन्यायाविरोधात आवाज उठवण्याचे काम हे देवराम लांडे साहेब करतात. त्यामुळे आपल्याला तालुक्यातून शंभर टक्के मतदान देवराम लांडे साहेबांना नक्की होईल.
वंचित समाज कामगार माथाडीचे अध्यक्ष आहेत, ते निरीक्षक आहेत, तर ते आपल्याला आजची रॅलीबद्दल सांगतील.
निरीक्षक
देवराम शेठ लांडे यांची जुन्नर शहरामध्ये रॅली निघाली होती, लोकांचा प्रतिसाद कसा होता?
लोकांचा प्र प्रतिसाद खूप छान होता, कारण आजची रॅली म्हटली ना तर ही विजयाची रॅली आहे. कारण कमीत कमी दीड हजाराच्या पुढं बाईक रॅली होती आणि लोक स्वतःहून आले होते, स्वतःच्या पदर खर्चाने स्वतःचा खर्च करून आले होते. हे काय लोक पाचशे रुपये रोजाने आलेली नव्हती. त्यामुळं देवराम शेठचा विजय आजच निश्चित आहे.
मुस्लिम समाजाकडे कसं बघता आपण?
मुस्लिम समाजाबद्दल एक मुस्लिम समाजाला सांगणं आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जे पैगंबर मोहम्मद पैगंबर बिल आहे ते विधिमंडळात कपिल पाटील कपिल पाटील ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांच्यामार्फत ते विधिमंडळात मानण्यात आलं, परंतु जे सरकार होतं त्यांनी त्या ह्याच्याकडं लक्ष दिलं नाही. त्या अनुषंगाने जे मुस्लिम समाजाची माझ्या म्हणण्याप्रमाणे आज मुस्लिम समाजाला शैक्षणिक दर्जा, परत रोजगार, नोकऱ्याविषयी हा तर सोडूनच द्या, कारण मुस्लिम समाज हा स्वतः रोजगार निर्माण करून आपला उदरनिर्माण करतोय. आज मुस्लिम समाजाकडे सरकारने लक्ष देणं गरजेचं होतं, पण ह्या सरकारने मुस्लिम समाजाकडे लक्ष दिलेलं नाही आहे.
तालुक्यात आपण फिरत आहे साहेब, तालुक्यात बराचसा मुस्लिम समाज, माझ्या अंदाजाने काय ते पंचेचाळीस हजार मतं मुस्लिम समाजाची आहेत.
हं.
तर आपल्याला वातावरण काय वाटतं देवराम शेठचं?
आज लोक उघडपणे सांगत नाही आहे, पण आम्ही गेल्यानंतर लोक म्हणतात, साहेब आम्ही उघडपणे काम करू शकत नाही आहे, पण आतून शेठचं, देवराम शेठचं निश्चित काम करू. कारण देवराम शेठ असे की तो रस्त्यावरला आमदार आहे. कुठंही काय झालं तरी देवराम शेठला फोन केला तर देवराम शेठ वादळाप्रमाणे तिथं हजर राहतात. यामुळं लोकांचं निर्णय असा आहे की मत असं आहे की देवराम शेठ हेच आमदार व्हावे.
गणेशभाऊ वावळ, तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, आजच्या रॅलीबद्दल आपण काय सांगणार? गावाचं वातावरण कसं आहे?
आज जी आपली वंचित बहुजन आघाडीची रॅली झाली तर रॅलीला प्रचंड असा तालुक्यातून रिस्पॉन्स भेटला. जवळजवळ दीड हजार प्लस बाईक रॅली होत्या आणि त्यामुळे उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला. लोकांचा उत्स उत्साह चांगला आहे आणि या रॅलीवरून एकच दिसते की देवराम लांडे साहेबांचा विजय हा आजच निश्चित झालेला आहे.
आदिवासी पट्टा कसं चालणार?
आदिवासी टक पट्टा खूप चांगला चालेल. त्यांचा जो पारंपरिक मतदारसंघ आहे जिल्हा परिषदचा, तिथून त्यांना मानणारा एक खूप मोठा जनसमुदाय आहे. त्याच्यामध्ये एक थोडेफार मतं जर गेली तर जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद टक्के हा पूर्ण आदिवासी समाज किंवा आदिवासी पट्टा हा देवराम शेठ लांडे साहेबांसोबत असेल.
टोटल मतदान किती आदिवासी समाज?
साधारणतः एक लाख तीन हजार आदिवासी मतदान आहे जुन्नर तालुक्यामध्ये. त्या त्यांच्यापैकी चांगलं मतदान होईल त्यांना.
चालेल.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.